KANHAN Pipri येथील रहिवासी मजूर दिनेश राऊत याचा दुसऱ्या माळावरून पडून मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना उघडकीस आल्याने परिसरात शोककळा पसरली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार शनिवारी 25 मेला सकाळी 9 वाजताच्या दरम्यान मृतक दिनेश दिवाकर राऊत व पत्नी माधुरी दिनेश राऊत, राहणार KANHAN पिपरी, हे टेकाडी येथे धर्मेंद्र वर्मा व सदरे आलम यांच्या 2 मजली इमारतीचे काम सुरू असल्याने गेले होते. दिनेश हा दुसऱ्या मजल्यावर जुगाड बांधत असताना प्लायवरून पाय स्लिप झाल्याने खाली पडला. गंभीर दुखापत झाल्याने भाऊ रोहित राऊत यांनी उपचारासाठी कामठी उपजिल्हा रुग्णालय येथे दाखल केल्याने डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केले. KANHAN पोलिसांनी माधुरी राऊत यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनात KANHAN पोलीस करीत आहे. maharashtra TV 24 साठी ऋषभ बावनकर, KANHAN. आधुनिक विकसित भारताचे शिल्पकार, विकास पुरुष, लोकनेते माननीय श्री नितीनजी गडकरी साहेब यांना वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय डी मल्लिकार्जुन रेड्डी, समाजसेवक व माजी आमदार, विधानसभा क्षेत्र रामटेक.